महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोह्यातील इंदरदेव धनगरवाडा आगीत जळून खाक. वणव्यात 48 घरं जळून खाक, लाखोंचे नुकसान. रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव धनगरवाडा येथील 48 घरांना आग लागली. या आगीत संपूर्ण घरे जळून खाक झाली. रोहा धामणसई इंदरदेव धनगरवाडी डोंगरावर 58 घरं आहेत. त्यातील 48 घरांना वनव्यामुळे भीषण आग लागली आहे. प्राथमिक माहितीनुसार येथील डोंगराला वनवा लागून तो पसरल्यानं येथील धनगर समाजाची 48 घरांना मोठ्या प्रमाणात आग लागली. मात्र सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून घरं पूर्णपणे जळून खाक झाली. आगीचं कारण अस्पष्ट असलं तरी या घटनेची माहिती मिळताच रोहा MIDCचे अग्निशामक दलाचे दोन बंब आणि रेस्क्यू टीम या तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीनं प्रयत्न केले. ही आग विझवण्यासाठी प्रशासनानं युद्धपातळीवर प्रयत्न केले असले तरी या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रोहा तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश महसूल यंत्रणांना दिले. आपल्या समोर आपली घरी जळताना पाहून येथील महिलांनी हंबरडा फोडलाय. तर तात्पुरत्या स्वरूपात येथील पीडित कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य व निवारा यांची सोय करण्याचं प्रशासनासमोर आवाहन आहे. दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.